ST महामंडळाची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या वतीने 11 ऑगस्ट 2023 रोजी एसटी प्रशासनाला बेमुदत उपोषणाबाबत नोटीस देण्यात आली होती. त्या अनुषंगाने शासन पातळीवर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसमवेत झालेल्या बैठकीत प्रलंबित आर्थिक मागण्यांवर निर्णय झालेले होते, परंतु त्याची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे आज मंगळवारपासून कणकवली येथे एसटीच्या विभागीय कार्यालयाजवळ संघटनेच्या वतीने बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले. 11 ऑगस्ट 2023 रोजी संघटनेसोबत प्रशासनाची बैठक झाली. त्यावेळी महागाई भत्ता, घरभाडे भत्त्याची व वार्षिक वेतनवाढीची वाढीव दराची थकबाकी देण्याबाबत 15 दिवसात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांच्या उपस्थितीत मान्यताप्राप्त कामगार संघटनेसमवेत बैठक घेऊन निर्णय घेण्याचे मान्य केलेले होते. परंतु 4 महिन्यांचा कालावधी संपूनही अद्याप अशी बैठक झालेली नाही. त्याचप्रमाणे अप्पर मुख्य सचिव वित्त, प्रधान सचिव परिवहन व उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक राज्य परिवहन महामंडळ यांची समिती अन्य आर्थिक मागण्यांवर निर्णय घेणार होती. यामध्ये सन 2016 ते 2020च्या कामगार करारासाठी शासन प्रशासनाने एकतर्फी जाहीर केलेल्या रुपये 4849 कोटींमधील शिल्लक रकमेचे वाटप, रुपये 5000, 4000 व 2500 मूळ वेतनात दिलेल्या वाढीमुळे सेवाज्येष्ठ कर्मचाऱ्यांच्या वेतनात झालेल्या विसंगती दूर करून सरसकट रुपये 5000 द्यावे, राज्य परिवहन कामगारांना 7वा वेतन आयोग लागू करणे व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची प्रलंबित देणी या मागण्यांवर मान्यताप्राप्त संघटनेसमवेत चर्चा करून संबंधित समितीने आपला अहवाल शासनात 60 दिवसात सादर करण्याचे मान्य केलेले होते. परंतु 60 दिवसांऐवजी 4 महिन्यांचा कालावधी संपूनही अहवाल सादर केलेला नाही. या सर्व प्रलंबित आर्थिक मागण्यांच्या सोडवणुकीसाठी संघटनेने 13 फेब्रुवारी पासून बेमुदत उपोषण सुरू करण्याची उपोषण नोटीस राज्य परिवहन प्रशासनास 1 जानेवारी 2024 रोजी दिलेली आहे. या उपोषण नोटीसची दखल घेऊन उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांनी 13 फेब्रुवारी 2024 पूर्वी संघटनेसमवेत बैठक घेऊन संबंधित आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी शासन पातळीवर पाठपुरावा केला जाईल असे मान्य केले होते. मात्र त्रिसदस्यीय समितीची प्राथमिक बैठक झालेली असूनही वरील सर्व आर्थिक प्रलंबित मागण्यांची सोडवणूक न झाल्याने संघटनेने 13 फेब्रुवारी 2024 पासून राज्यातील सर्व विभागीय पातळीवर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला होता. त्याप्रमाणे कणकवली येथील एसटीच्या विभागीय कार्यालयाजवळ मंगळवारी उपोषणाला प्रारंभ करण्यात आला. मंडळी, या एसटीच्या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. ST महामंडळाच्या एकमेव चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद.